दोन हजार पंचवीसच्या शेवटच्या दोन महिन्यात या राशी होणार श्रीमंत, अचानक भाग्य फुलणार. नमस्कार, आपल्या स्वामीकृपा राशिफल यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. कधीकधी आयुष्यात असं काही घडतं जे आपल्या कल्पनेच्याही पलीकडचं असतं. वर्षभर प्रयत्न करूनही काही होत नाही, पण अचानक दोन महिन्यात आयुष्य बदलून जातं. आणि दोन हजार पंचवीसच्या शेवटच्या दोन महिन्यात असंच काही घडणार आहे काही निवडक राशींच्या लोकांसोबत. होय, तुम्ही बरोबर ऐकलत. ज्यांनी आयुष्यभर संघर्ष केला, ज्यांचं नशीब जणू झोपलेलं होतं, त्यांच्यासाठी नोव्हेंबर आणि डिसेंबर ठरणार आहेत चमत्कारिक महिने. देवाची कृपा, ग्रहांचा योग आणि स्वामी समर्थांचा वरदहस्त मिळून असा अमृतसंधी निर्माण झाली आहे की ज्यांचं आयुष्य काळोखात होतं त्यांच्यावर आता सुखाचा सूर्योदय होणार आहे. प्रेक्षकांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण प्रत्येक राशीसाठी आज मी सांगणार आहे असा संदेश जो तुमचं मन हलवेल आणि तुम्हाला जाणवेल, हे माझ्यासोबतच घडतंय. जर तुम्ही शेवटपर्यंत राहिलात तर कदाचित या शब्दांमधून तुम्हालाच मिळेल ती प्रेरणा आणि आशीर्वाद ज्याची तुम्ही वाट पाहत होतात. मेष राशी, मेहनतीचा परतावा मिळणार. मेष राशीच्या लोकांनो, वर्षभर तुम्ही खूप सहन केलं. अडचणी, गैरसमज, आर्थिक ताण सगळं काही तुम्हाला डगमगवून गेलं. पण आता शेवटचे हे दोन महिने तुम्हाला दाखवून देतील की देव कधीच उशीर करत नाही, पण न्याय जरूर देतो. नोव्हेंबरपासून तुमचं कर्म फळ द्यायला सुरुवात करेल. अचानक आलेली नवी संधी, पैसा आणि तुमचं नाव समाजात उंचावणं हे सगळं तुमच्याच दिशेने येते. ज्यांनी तुमच्यावर विश्वास ठेवला नाही त्यांना आता तुमचं यश पाहून डोळं झाकावे लागतील. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा की या काळात जर तुम्ही स्वामी समर्थांचा जय जय रघुवीर समर्थ हे नाम रोज घेतलं तर प्रत्येक अडथळा चमत्कारिकरित्या दूर होईल. वृषभ राशी, स्वप्न सत्यात उतरतील. वृषभ राशीचे लोक शांत, स्थिर, पण मनातून फार भावूक असतात. तुम्ही अनेकदा स्वतःच्या भावनांना बाजूला ठेवून कुटुंबासाठी झटत राहिलात. दोन हजार पंचवीसच्या शेवटच्या दोन महिन्यात तुमच्या त्या त्यागाचं फळ तुम्हाला मिळणार आहे. ज्या गोष्टीसाठी तुम्ही वर्षानुवर्ष धडपड करत होतात ती अचानक तुमच्या हातात येईल. बिझनेस, नोकरी किंवा घर, प्रत्येक क्षेत्रात सुखद बदल होणार आहे. स्वामी समर्थांचा आशीर्वाद तुमच्यासोबत आहे. एक गोष्ट नक्की करा, दररोज सकाळी उठल्यावर म्हणायचं, स्वामी आजचा दिवस तुमच्या कृपेने उत्तम होऊ दे. हे वाक्य तुमचं संपूर्ण वर्ष बदलून टाकेल. मिथुन राशी, जुना संपेल, नव्या अध्यायाची सुरुवात. मिथुन राशीच्या लोकांवर या दोन महिन्यात धनालाभाचे आणि नवीन कामाचे योग तयार होत आहेत. अचानक आलेला संपर्क, कुणाचा फोन कॉल किंवा अनपेक्षित भेट हे सगळं तुमच्या यशाचं कारण ठरणार आहे. तुमचं नशीब जणू ऑन होणार आहे. पण लक्षात ठेवा, या काळात अहंकार टाळा.
स्वामी समर्थ नेहमी सांगतात, जो नम्र राहतो त्याचं नशीब सर्वात तेजस्वी असतं. म्हणून नम्रतेने काम करा, आभारी राहा आणि रोज किमान एक वेळ स्वामींचं नामस्मरण करा. तुमचं मन शांत राहील आणि तुमच्याकडे आकर्षित होईल ते यश जे खूप काळ थांबलेलं होतं. कर्क राशी, घरात सुखशांती आणि धनप्राप्ती. कर्क राशीच्या लोकांनो, वर्षभर घरात तणाव, अस्वस्थता आणि चिंता होती. पण आता या शेवटच्या दोन महिन्यात घरात पुन्हा प्रकाश येणार आहे. कुटुंब एकत्र येईल, वाद मिटतील आणि आर्थिक स्थिती सुधारेल. एखादी जुनी गुंतवणूक, थकलेलं पैसे किंवा थांबलेलं काम अचानक पूर्ण होईल. हे सर्व घडणार आहे कारण स्वामी समर्थांच्या कृपेनं ग्रहांचा संयोग बदलतोय. घरात जर तुम्ही स्वामी समर्थ महाराज की जय असं रोज म्हणत एका दिवशी दिल लावून नमस्कार केला तर त्या ज्योतीसारखं तुमचं भाग्यही तेजाळेल. सिंह राशी, नवयश, नवा आत्मविश्वास. सिंह राशीचे लोक नेहमी पुढे असतात, पण गेल्या काही महिन्यात तुम्हाला थकवा जाणवत होता. कामात मन लागत नव्हतं. पण आता काळ बदलतोय. नोव्हेंबरच्या पहिल्याच आठवड्यात अशी एक संधी मिळेल जी तुमचं करिअर पूर्णपणे बदलून टाकेल. धनलाभ, प्रतिष्ठा आणि समाजात नाव या सगळ्याचं एकत्र आगमन होणार आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, यश मिळालं तरी स्वामी विसरू नका. जो त्यांचं स्मरण करतो त्याचं रक्षण स्वामी स्वतः करतात. कन्या राशी, चमत्कार घडणार. कन्या राशीच्या लोकांसाठी हे दोन महिने जादुई ठरणार आहेत. ज्या गोष्टी अशक्य वाटत होत्या त्या शक्य होणार आहेत. कामात प्रगती, प्रेमात स्थैर्य आणि आर्थिक सुख सगळं काही मिळेल. फक्त मनात शंका ठेवू नका. स्वामी समर्थांचा एक सुंदर संदेश आहे, विश्वास ठेवा, मी आहेच. हा विश्वास ठेवलात तर प्रत्येक दिवस तुमच्यासाठी सणासारखा होईल. धनुराशी, नशिबाचा दरवाजा उघडणार. धनुराशीच्या लोकांनो, तुमचं नशीब इतकं जोरात उघडणार आहे की तुम्हालाही विश्वास बसणार नाही. अचानक आलेले ऑफर्स, बिझनेस ग्रोथ, प्रवास आणि मान सन्मान हे सगळं मिळणार आहे. स्वामी समर्थ स्वतः म्हणतात, मी भक्तांच्या मागे उभा असतो, फक्त त्याने मागावं लागतं. मग मागा. या दोन महिन्यात तुमचं आयुष्य पुन्हा एकदा उजाळणार आहे. मीन राशी, शेवटी मिळेल शांती. मीन राशीच्या लोकांसाठी वर्षभर संघर्षच होता, पण आता दोन हजार पंचवीस संपताना तुम्हाला शांती, समाधान आणि समृद्धी मिळेल. ज्याचं स्वप्न पाहत होता ते पूर्ण होईल आणि घरात नव्या सुरुवातीचा सुगंध पसरलेला दिसेल. स्वामी समर्थांची कृपा तुमच्यावर स्थिर राहील. दररोज रात्री झोपायच्या आधी फक्त एवढं म्हणा, स्वामी समर्थ आजचा दिवस तुमच्या हातात देतो. हे बोलून झोपलात तर तुमचं मन आणि नशीब दोन्ही शांत होतील. दोन हजार पंचवीसचं वर्ष संपतंय.
पण लक्षात ठेवा, शेवट नेहमी अंत नसतो, तो एक नव्या सुरुवातीचा संकेत असतो. तुमचं आयुष्य कितीही थकलेलं वाटत असलं तरी स्वामी समर्थांची कृपा तुमच्यावर आहे, कारण तुम्ही हताश नहा, तुम्ही श्रद्धाळू आहात. जर तुम्हाला वाटत असेल की हे शब्द तुमच्या मनाला भिडले, तर खाली कमेंटमध्ये लिहा जय जय रघुवीर समर्थ. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल स्वामींच्या कृपेचा आशीर्वाद तुमच्यावर नक्कीच होईल. असेच माहितीपूर्ण लेख रोज मिळवण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.